नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण काय पाहणार आहोत, एक कन्सेप्ट पाहणार आहोत. पण त्यापूर्वी टायटल पहा, न घाबरता इंग्रजीत बोला. जर तुम्हाला हा कन्सेप्ट माहिती झाला तर न घाबरता इंग्रजीमध्ये बिनधास्त बेधडक बोला. बघा, आता जो कन्सेप्ट आहे तुमचा, बघा, he told me to sit there. हा जो कन्सेप्ट आहे तुमचा सगळा हा टूच्या रिलेटेड आहे. बघा, he told me to sit there. जेव्हा तुम्हाला दुसरं वर्ब वापरायचं असतं वाक्यामध्ये त्यावेळेस तुम्हाला काय घ्यायचं असतं, टू घ्यायचं असतं दुसऱ्या वर्बच्या पूर्वी. पण काही जे वर्ब्स आहेत म्हणजे काही क्रियापद त्यांच्या पुढं टू येत नाही. काय काय टू येत नाही, आपल्याला लक्षात ठेवायचंय. आता हा जो टू म्हणजे काय की हा झाला तुमचा इन्फिनिटिव्हचा प्रकार. ओके, काय फिनिट आणि इन्फिनिटिव्ह. बघा, ह्याचा मी कन्सेप्ट पूर्ण लेक्चर म्हणजे हा कन्सेप्टचा लेक्चर पूर्ण घेतलेला आहे, तर तुम्हाला त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन आणि वरती आय बटनमध्ये पण दिलेली, पाहून घ्या. ओके, जोपर्यंत तुम्हाला हा इन्फिनिटिव्हचा प्रकार कळत नाही तोपर्यंत तुम्हाला हे कन्सेप्ट लक्षात येणार नाही, त्यासाठी तो तुम्ही कन्सेप्ट बघून घ्या. बघा, इथं टेल म्हणजेच त्याचं सेकंड फॉर्म आहे टोल्ड आणि थर्ड फॉर्म आहे टोल्ड, बरोबर. इथं काय केलंय, सिम्पल म्हणजे सब्जेक्ट नंतर काय केलंय आपण, डायरेक्टली सेकंड फॉर्म घेतले म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स आहे. त्याच्यानंतर आपण काय घेतलंय, कर्त्याची तृतीया, नंतर मग टू सीट there. आता याचा अर्थ काय होतो की he told me म्हणजे त्याने मला सांगितलं टू सीट there म्हणजे तिकडं बसायला. आलं लक्षात. आता काही जे वर्ब्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हा टू घ्यायचाच नाही, डायरेक्टली वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचंय. काय, डायरेक्टली वर्बचं फर्स्ट फॉर्म. आता कुठले कुठले वर्ब्स आहेत बघा ते. पहिला आहे तुमचं मेक, नंतर आहे तुमचं लेट, एलईटी लेट, नंतर आहे वॉच, नंतर आहे सी, त्यानंतर आहे फील, नंतर आहे हर्ड. ओके, आता हे जे वर्ब्स आहेत लिहून घ्या. ह्या वर्ब्स मध्ये तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस दुसरं वर्ब वापरणार त्याच्या पुढे तुम्हाला काय टू येत नाही किंवा टू घ्यायचा नाही. ओके, आलं लक्षात. आता आपण याच्या वाक्यरचना पाहू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, बघा वाक्यरचना बघा, त्याने मला इथं बसायला लावलं. काय? त्याने मला इथे बसायला लावलं. आता ही तुम्हाला काय वापरायचंय? मेड, सेकंड फॉर्म आहे की नाही? He made me sit here म्हणजे त्याने मला इथे बसायला लावलं. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? मेड म्हणजे काय? मेकचा वापर करायचा आहे. हा लक्षात? म्हणजे त्याने मला हे काम करायला लावलं. He made me do this work. त्याने मला लिहायला लावलं. He made me write here म्हणजे त्याने मला इथं लिहायला लावलं. He made me teach here, त्याने मला इथं शिकवायला लावलं. बघा ह्याच्यापासून तुम्ही बरेच डेरिव्हेटिव्ह तुम्ही बनवू शकता. आता ह्यानंतरची वाक्यरचना बघा काय आहे. लेट, हे लेट पण एक तुमचं वर्ब आहे. बघा let go म्हणजे काय? जाऊ देणे. Let speak बोलू देणे. त्याच्यापुढे तुम्ही कुठलाही वर्ब घेणार त्याचा अर्थ तो होणार बोलू देणे, खाऊ देणे. Let it खाऊ देणे, लेट राईट लिहू देणे. ओके, आता ह्याच्यानंतरचं काय? लेट आहे. बघा वाक्यरचना, त्याने इथं मला बसू दिलं. काय? त्याने मला इथं बसू दिलं. आता काय करायचं तुम्हाला? He let me sit here म्हणजेच काय? इथं लेट नंतर तुम्हाला जो कर्ता घ्यायचा आहे, कर्ता नाही सॉरी कर्त्याची तृतीया, त्याच्यानंतर जे तुम्हाला वर्ब वापरायचंय इथं तुम्हाला ते वर्ब घ्यायचं नाही. काय घ्यायचं नाही. He let me sit here म्हणजे त्याने मला इथं बसू दिलं. अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय? लेट. ओके, त्यानंतरची वाक्यरचना पहा. पहिल्यांदा मला ते करताना बघ आणि नंतर तू स्वतः कर. काय? पहिल्यांदा मला ते करताना बघ आणि मग स्वतः कर. बघा नंतर काय काय वापरायचं आपल्याला? वॉच. म्हणजे first watch me, first watch me do it म्हणजे मला पहिल्यांदा करताना बघ and then do it yourself. Okay, काय? First watch me do it and then you do it yourself. म्हणजे पहिल्यांदा मला करताना बघ आणि नंतर मग तू स्वतः कर. आलं लक्षात? आता याच्यामध्ये तुम्ही बरेच बघा, हे वाक्यरचना तुम्ही तुमच्या दैनंदिन वापरामध्ये खूप वेळा वापरू शकता, बोलू पण शकता. ओके, आलं लक्षात? हे वाक्यरचना पाठच करून ठेवा. त्यानंतरचे बघा सी, आता हे जे वर्ब्स आहेत, आता तुम्हाला जे दिलेले मी आता, ह्यांच्या पुढे तुम्हाला इन्फिनेटिव्हचा वापर करायचा नाही दुसरा वर्ब घेताना. ओके, लक्षात ठेवा. मी त्याला आत जाताना पाहिलं. काय? मी त्याला आत जाताना पाहिलं. सी म्हणजे काय? पाहणे. काय? सी म्हणजे काय? पाहणे. मी त्याला आत जाताना पाहिलं म्हणजे he saw me go in. Okay, very simple. फक्त काय करायचंय, he saw me go in म्हणजे त्याने मला आत जाताना पाहिलं. तुम्ही असे म्हणू शकता, त्याने मला लिहिताना पाहिलं. He saw me write this chapter म्हणजे हा चॅप्टर लिहिताना त्याने मला पाहिलं. He saw me teach here, त्याने मला इथं शिकवताना पाहिलं. ओके, तुम्ही बरेच त्याच्यापासून डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. आता ह्याच्यानंतरची वाक्यरचना बघा काय, फील. फील म्हणजे काय लक्षात ठेवा. फील जर तुम्हाला सांगतो, फील म्हणजे शरीरास वाटणे. ओके, आणि दुसरं म्हणजे काय की शरीरास न वाटणे. बघा, ज्यावेळेस शरीरास वाटतं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? फील. आणि जेव्हा शरीरास वाटत नाही तेव्हा काय वापरायचंय? सीम. ओके, लक्षात ठेवा, हे हा कन्सेप्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा, मला कोणीतरी स्पर्श केला, म्हणजे मी मला कोणीतरी स्पर्श केलेला जाणवला. बघा त्यावेळेस काय वापरायचंय तुम्हाला? फील. बघा, I felt someone someone touch. काय? I felt someone touch me म्हणजे मला कोणीतरी मला कोणीतरी स्पर्श केलेला जाणवला. ओके, वन सेकंड, वाक्यरचना आपली चुकलेली. One second friends, someone, हा बरोबर फ्रेंड्स, I felt touch. बरं ठीक आहे, ह्या वाक्यरचनाचं मी तुम्हाला एक्सप्लेनेशन नंतर देईन. थोडासा डाऊट आहे मला या वाक्यरचनात, ह्या वाक्यरचना तुम्हाला क्लिअर करून देतो. त्यानंतरची पाहू. बघा, तिचा बाहेर जाण्याचा आवाज मला आला. काय? जेव्हा ती घरात बाहेर जाते त्यावेळेस तिचा आवाज जाण्याचा मला आला. म्हणजे आपण म्हणतो ना की ती बाहेर जाताना मला आवाज आला, त्यांच्या पायाचा असेल, घुंगरांचा असेल, काही असेल, पण त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? हर. काय? हर. जसं की बघा, हे वाक्यरचना राहू द्या, I will explain in next lecture. Okay, बघा, इथं काय वापरायचं तुम्हाला? हर्ड, म्हणजेच I heard her, I heard her go out, म्हणजे मला तिचा जाण्याचा आवाज ऐकू आला किंवा मी आवाज ऐकला. बघा, यातले फक्त एकच वाक्यरचना राहिली, कुठलं? मला कोणीतरी स्पर्श केलेला जाणवला. बघा, ह्याचं explanation I give in next lecture. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलवर फॉलो करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.